व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, दिल्लीमध्ये सकाळी खूप मोठा राडा झालेला आहे. अखिलेश यादव, rahul gandhi, Priyanka Gandhi, Mahua Moitra, त्याच्यानंतर sanjay raut यांच्यासह अनेक खासदारांना अटक करण्यात आलेली आहे. आणि ही घटना घडल्यानंतर 2 तासात लगेच uddhav thackeray म्हणजेच कोमटराव यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमधून निषेध व्यक्त केलेला आहे की ही अटक कशी बेकायदेशीर आहे. आता मुळात हे सगळं प्रकरण काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर झालं असं की rahul gandhi हे गेल्या काही महिन्यांपासून निवडणूक आयोगावर सातत्याने टीका करत आहेत की निवडणूक आयोगाने मतदार याद्यांमध्ये घोळ केलेले आहे, घोटाळे केलेले आहे, अचानक मतदार कमी केले, अचानक मतदार वाढवले आणि मतांची चोरी झालेली आहे. हा आरोप यांनी सातत्याने केला. मुख्यतः विधानसभा maharashtraच्या ज्या झाल्या विधानसभा निवडणुका, याच्या निकालानंतर ही सगळीच मंडळी, हे सगळेच विरोधक पेटून उठले आणि या सगळ्यांनीच EVM hack, EVM hack याची रडारड सुरू केली. यामध्ये uddhav thackeray सुद्धा अग्रस्थानी होतेच की, sanjay raut असोत किंवा aaditya thackeray असोत, हे सुद्धा EVM hack झालं या नावाने आजही रडारड करतायत. मात्र आता या घटनेचं, यांच्या या रडारडीचं दुसरं एक विक्राळ स्वरूप बघायला मिळालेलं आहे. आता याला आम्ही विक्राळ स्वरूप का म्हणतोय हे सुद्धा या व्हिडिओमधून तुम्हाला लक्षात येईल. मात्र या विषयाला पुढे नेण्या अगोदर एक छोटीशी विनंती करायची आहे. छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे आपण एक उपक्रम राबवत आहोत. आपला मानस असा आहे की येत्या 15 ऑगस्टला त्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत, त्यांचे जे नातेवाईक आहेत, यांच्यासाठी आपण एक दिवसासाठी अन्नदान करत आहोत, जे त्यांना भोजन देणार आहोत, ज्यामध्ये वरण भात भाजी पोळी सगळं असेल आणि ते अनलिमिटेड असणार आहे. विनंती आहे या उपक्रमामध्ये कृपा करून सहभागी व्हा, या सत्कर्मामध्ये तुमचं योगदान नक्की द्या. लक्षात ठेवा, 15 ऑगस्टला आपल्याला हे करायचं आहे, तेव्हा आपल्याकडे वेळ कमी आहे तयारी करण्यासाठी. दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर कृपा करून तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे सहकार्य पाठवता येतंय, जो सन्मान निधी पाठवता येतो तो नक्की पाठवा. स्क्रीनशॉट काढा आणि Whatsupला आम्हाला नक्की शेअर करा, म्हणजे त्याची रीतसर आपल्याला पावती बनवता येईल, रेकॉर्ड ठेवता येईल. चला पुढे बोलूया.
तर या लोकांनी EVM hack पासून सुरुवात केली, त्यानंतर निवडणूक आयोगावर यांनी आरोप केले. संसदेमध्ये म्हणा, संसदेच्या बाहेर म्हणा, rahul gandhi पत्रकार परिषदा घेत सुद्धा नको नको ते आरोप निवडणूक आयोगावर करत सुटले. यानंतर निवडणूक आयोगाने rahul gandhi यांना असं कळवलं की तुमचं जे काही म्हणणं आहे ते निश्चितपणे तुम्ही मांडू शकता, मात्र निवडणूक आयोगाने घोळ केलेले आहेत, मतांची चोरी झालेली आहे, हे तुम्हाला सिद्ध करावं लागेल आणि त्यासाठी तुम्हाला शपथपत्र दाखल करावं लागेल. मात्र यावर rahul gandhi काय बोलले? मी शपथपत्र दाखल करणार नाही, मी शपथ घेणार नाही. त्याचं कारण असं आहे की मी संसदेमध्ये ऑलरेडी शपथ घेतलेली आहे आणि संसदेमध्ये घेतली आहे शपथ, त्या शपथेचा आणि निवडणूक आयोगाने मागितलेल्या शपथपत्राचा दोघांमध्ये पण संबंध नाहीये. ह्या दोन्हीही वेगवेगळ्या गोष्टी आहेत, हे सुद्धा सोनिया गांधींच्या या वयोवृद्ध युवराजाला कळत नाही. बरं, आता हे अशा पद्धतीने त्या सकाळी व्हॅनमध्ये जाऊन बसले पोलिसांच्या, जणू काही हे स्वातंत्र्य संग्रामातील वीर आहेत. चोरच आहेत ना सगळे. rahul gandhi घोटाळ्याच्या आरोपामध्ये जामिनावर बाहेर, sanjay raut घोटाळ्यांच्या आरोपामध्ये जामिनावर बाहेर, अखिलेश यादवची काय परिस्थिती आहे, ममता बॅनर्जींनी काय करून ठेवलाय पश्चिम बंगालचा हे आपण बघतोय उघड्या डोळ्यांनी. uddhav thackeray BMCचे घोटाळे, आणि हे लोक निवडणूक आयोगाला चोर म्हणतात. खरं तर यांच्यावर सुप्रीम कोर्टाने स्वतःच आता सुमोटो दाखल करून खटला चालवला पाहिजे. गंमत बघा, कर्नाटकमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा सुद्धा कर्नाटक विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान कर्नाटकच्या मतदारांमध्ये वाढ झालेली होती आणि ही वाढ 4.75% इतकी होती. लक्षात घ्या प्रकार सगळा आता. त्यानंतर maharashtra विधानसभा निवडणुकीमध्ये मतदारांची वाढ झाली, होय झालेली आहे, मात्र ती किती आहे? तर ती आहे 4.40%. म्हणजे कर्नाटकचे मतदार जास्त प्रमाणात वाढलेले maharashtraपेक्षा. यावर rahul gandhi का बोलत नाही? यावर sanjay raut का बोलत नाही? यावर uddhav thackeray कधी का भाष्य करत नाही? या लोकांना अटक का करण्यात आली? बरं, मोर्चा काढण्यासाठी आपल्या देशामध्ये लगेच अटक होते का? नाही.
52 मराठा क्रांती मोर्चे निघाले होते maharashtraमध्ये, एकालाही अटक झाली नाही. आजवर असे अनेक मोर्चे निघालेले आहेत, त्यात अटक झालेली नाहीये कोणाला. यांना का व्हावी? त्याचं कारण आहे अखिलेश यादव, ती महुआ मोइत्रा आणि ती त्यांच्यासोबतचे आणखी काही खासदार बॅरिगेट्स तोडून पोलिसांच्या अंगावर धावून जात होते. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर धुडगूस घालणार असाल, समाजामध्ये जर तुम्ही अराजक माजवणार असाल, कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणार असाल तर तुम्हाला ताब्यात घ्यावंच लागणार. आणि मग म्हणून सरसकट सगळ्यांनाच, म्हणजे Rahul Gandhi, प्रियंका गांधी, sanjay raut, Akhilesh यादवसह तिथे जेवढे हे धुडगूस घालणारे खासदार होते या सगळ्यांना पोलीस व्हॅनमध्ये बसवण्यात आलं आणि तिथून पोलीस स्टेशनला नेण्यात आले. जामिनावर लगेच सुटका होणार हो यांची, कारण तसाही काही फार मोठा गुन्हा नाहीच आहे हा. फार फार तर काय आहे, बॅरिगेट सोडले, याच्या पलीकडे काय. Rahul Gandhi हे का विसरलेले आहेत की या अगोदर देखील त्यांचं संसदेमधून निलंबन झालेलं होतं. कोर्टामध्ये जाऊन शपथपत्र देऊन माफी मागून नाक घासून त्यांना परत संसदेत पाय ठेवावा लागला होता. Rahul Gandhi यांनी आतापर्यंत किती वेळा माफी मागितलेली आहे? यापुढे सुद्धा असंच होणार आहे. मुळात आता अनेकांना हा प्रश्न भेडसावत असेल की आत्ता Rahul Gandhiंना हा एवढा सगळा तमाशा करण्याची गरज काय? होय, हा तमाशाच आहे, हा सरळ सरळ तमाशाच आहे. आता 5 वर्षांसाठी maharashtraमध्ये निवडणुका नाही आहेत, 5 वर्षांसाठी देशात केंद्राची निवडणूक नाही आहे, केंद्रीय निवडणूक ज्याला आपण म्हणतो लोकसभेची, ती नाही आहे. मग Rahul Gandhi इतकी तडफड का करतायत? ह्याच्या मागे 24 वर्षांचा मुलगा आहे. या 24 वर्षाच्या मुलानं Rahul Gandhiचं जगणं हैराण करून ठेवलेलं आहे आणि Rahul Gandhiची रात्रीची झोप उडवून टाकली आहे. कोण आहे हा 24 वर्षांचा मुलगा? तर या 24 वर्षाच्या मुलाचं नाव आहे रेहान, रेहान रॉबर्ट वाड्रा. यस, रॉबर्ट वाड्रा आणि प्रियंका वाड्रा यांचा मुलगा. आता प्रियंका गांधी जे आहेत या स्वतःचं आडनाव कधी वाड्रा लावत नाहीत, त्या लावतात गांधी. पण हे मूर्ख आहेत सगळेजण, किंबहुना लोकांना मूर्ख बनवण्यामध्ये हे सराईत झालेले आहेत. त्याचं कारण सांग, फिरोज गांधीजी, ज्यांना आपण गांधी म्हणतो, त्यांच्या बाबतीत असं म्हटलं जातं की महात्मा गांधींनी त्यांना दत्तक घेतलं म्हणून मग फिरोज खानचा फिरोज गांधी झाला वगैरे वगैरे वगैरे. हे दादांत खोटं आहे, हे साफ खोटं आहे मित्रांनो. त्याचं कारण असं आहे, फिरोज खान गांधी GANDHY हे आडनाव आहे ओरिजिनल. गांधी GANDHI नाही. गांधी आणि गांधी यात फरक. तर हे इंदिरापासून जे सगळे आहेत ते सगळे गांधी आहेत, गांधी नाही. मात्र यांनी भ्रमित करून टाकलेलं आहे लोकांना. आता पुढे बघा, प्रियंका कधीही वाड्रा आडनाव लावत नाही, ती गांधी आडनाव लावते आणि लोकांना गांधी सांगते. तिचा आणि रॉबर्ट वाड्राचा पोरगा रिहान याचं कायद्यानं आडनाव काय असलं पाहिजे? गांधी नाही, याचं कायद्यानं आडनाव असलं पाहिजे वाड्रा. हा लावतो काय? गांधी, म्हणजेच भ्रमित गांधी, रिहान गांधी असा हा आडनाव लावतो. 24 वर्ष वय आहे आज. राहुल गांधीच्या नेतृत्वामध्ये आजपर्यंत निवडणुका पराभूत होण्याचे सगळे विक्रम रचले गेलेले आहे. काँग्रेसमध्ये आता प्रियंका गांधी, rahul gandhi असे दोन गट केव्हाच पडलेले आहे आणि आता rahul gandhi नंतर रिहान गांधी हा काँग्रेसचा नवा चेहरा असणार आहे. त्यामुळे rahul gandhi सटपटलेले आहेत. भीती वाटायला लागलेली आहे की उद्या जर रेहान गांधी याला जर इम्पोज करायला सुरुवात झाली, ह्याला जर पुढे आणण्यात आलं तर आपलं राजकीय अस्तित्व संपलं. आणि म्हणून ही सगळी तडफड चालू आहे, म्हणून हा गोंधळ घालण्याचा प्रकार सगळा सुरू आहे की काहीतरी करू, नजरेत राहायचं आणि मी किती कर्तृत्ववान आहे हे वारंवार सिद्ध करून दाखवण्याचा अयशस्वी प्रयत्न करायचा, हे राहुल गांधींचं सध्याचं धोरण आहे. यामुळे हे जे काही आत्ता यांनी चालवलेलं आहे यातून फार काही निष्पन्न होईल, यातून काही फार मोठं काही यांच्या हाताला लागेल असं अजिबात नाही. निवडणूक आयोग कदाचित यांच्यावर खटले दाखल करेल, यांना परत एकदा कोर्टात जावं लागेल, परत शपथपत्र द्यावे लागतील आणि माफ्या मागाव्या लागतील. हे सावरकरांना माफी बी म्हणतात, यांनी स्वतःच किती वेळा माफी मागितलेली आहे. नुकतीच नाशिकच्या कोर्टामध्ये फोनवरून बोलून 10,000 रुपयाच्या जात मुचलक्यावर Rahul Gandhi ने माफी मागितली आहे. निवडणूक आयोगावर यांनी जे आरोप केले ते किती बेकार आणि बोगस आहेत. एकीकडे म्हणायचं EVM hack होतं, दुसरीकडे म्हणायचं मतांची चोरी झाली. वा रे वा दीड शहाणी. एकतर EVM hack होतंय किंवा मग मतांची चोरी होती, एक काहीतरी बोला. म्हणजे हे स्वतःच किती लबाड भंपक आहेत हे स्वतःच सिद्ध करत आहे. त्यामुळे निवडणूक आयोग असो किंवा देशातली सामान्य जनता असो, हे काही वेणे नाही आहेत, यांना कळतच नाही काही गोष्टी, अशातला भाग नाहीच. त्यामुळे Rahul Gandhi यांच्यासह Sanjay raut यांनी देखील कितीही धडपड केली, रडारड केली, आरडाओरड गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, कोमटरावांनी सुद्धा कितीही गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, तरीही जनतेला कळून चुकलेलं आहे की ही सगळी मंडळी थोतांड करत आहेत, थेरं करत आहेत आणि जनता आता यांच्या थेरांना भुलणार नाही. त्याचं कारण असं आहे की आता लोकांमध्ये सुद्धा अवेअरनेस वाढत चाललेला आहे. हा असाच अवेअरनेस प्रत्येकामध्ये असणं ही काळाची गरज झालेली आहे मित्रांनो. त्यामुळेच सतत या गोष्टींकडे आपण लक्ष दिलंच पाहिजे. या बोगस लोकांकडे खास करून लक्ष दिलं गेलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, हाच तो Rahul Gandhi देशभक्तीच्या इकडे गप्पा मारतो आणि तिकडे चीनमध्ये जाऊन काँग्रेस सोबत, चीनमधल्या त्यांच्या युनियन सोबत, चीन सरकारसोबत एक MOU sign करतो. काँग्रेसचं आणि चायनाचं MOU नेमकं काय आहे हे यानं एकदा उघड करावं देशासमोर, हे एकदा यानं सांगावं. आणि यांना गरज काय पडली होती चीनला जाऊन MOU sign करायची? काय लिहिलंय त्या MOU मध्ये? तर त्या MOU मध्ये याला भुंकायला सोडलेलं आहे. कसं? ऑपरेशन सिंदूर नंतर सगळ्यात जास्त कोण भुंकलं? चीनची काही बडबड ऐकू आली कानावर? नाही. अरे पाकिस्तान बोलत नव्हता इतकं तर Rahul Gandhi बोलत सुटला. राफेल पाडले दाखवा, राफेल पाडले दाखवा, किती आपले सैन्य गेले दाखवा, हे दाखवा, ते दाखवा. कशासाठी? चीनला बोलता येत नव्हतं, त्यांचं थोबाड शिवलं गेलेलं होतं. त्याचं कारण असं आहे की त्यांनी जे ड्रोन पाकिस्तानला दिले होते ते जे ड्रोन पाकिस्ताननं आपल्यावर सोडले, आपल्या वायुसेनेने ते सगळेच्या सगळे पाडले. F-16 हाणला कोण, त्याच्यामुळे अमेरिकेचं थोबाड बंद झालं. मग आता भारताविरुद्ध बोलायला कोण? मग तो MOU कदाचित हाच असेल की तुम्ही भारताविरुद्ध बडबड करायची, आणि कदाचित म्हणूनच Rahul Gandhi प्यातला.
मात्र ऑपरेशन सिंदूर सक्सेसफुल आहे, जे अजूनही संपलेलं नाहीये. आणि ऑपरेशन सिंदूरची धडकी जी पाकिस्तानच्या मनामध्ये भरलेली आहे ती अजूनही कणभरही कमी झालेली नाही. Rahul Gandhi ंनी कितीही बोंब मारू दे, देशाचं सरकार हे खूप सक्षम आहे, सैन्य सक्षम आहे, आम्हाला आमच्या सैन्याचा अभिमान आहे, गर्व आहे. सैन्यावर, लष्करावर आणि देशाच्या या सर्व यंत्रणांवर नेहमी प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे हे सगळे लबाड धूर्त राजकारणी कधी ना कधी राजकीय पटलावरून नेस्तनाबूत होणारच. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असं समजायला हरकत नाही. कदाचित ही तर काळाची गरज झालेली आहे. आता जनतेच्या सुद्धा हे लक्षात आलेलं आहे. त्यामुळे इथून पुढच्या निवडणुकांमध्ये हे जे काही आत्ता ह्या लोकांनी चालवलेलं आहे ना, हे यांना भोगावं लागणार आहे. हे जड जाणार आहे यांना. यांना जरी आज वाटत असलं की सामान्य माणसाची सहानुभूती आपल्याला मिळते, तर सहानुभूती वगैरे काही नाहीये. राग येतो लोकांना. तुम्ही संसदेचा अमूल्य वेळ बर्बाद करत आहात, तुम्ही देशाचं नुकसान करत आहात, हे लक्षात घ्या. आणि हे लोकांना लक्षात यायला लागलेलं आहे, हे लक्षात घेणं तुम्हाला अत्यंत गरजेचं आहे. नाही तर पुढे भविष्यात तुमची राजकीय कारकीर्द धोक्यात येण्याची जबर शक्यता आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. विषय खूप मोठा आहे, बरंच काही आहे यामध्ये बोलण्यासारखं. कालांतराने जशा जशा घटना आता घडत जातील त्या आपण विस्तृतपणे मांडतच जाऊया. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जाता जाता पुन्हा एकदा विनंती आहे, छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये येत्या 15 ऑगस्टला आपल्याला कॅन्सर पेशंट्सचे जे नातेवाईक आहेत त्यांच्यासाठी गोड जेवण न्यायचं आहे. ते यासाठी, त्याचं कारण आहे खेडोपाड्यातून कुठून कुठून ही सगळी अत्यंत हालाखीच्या परिस्थितीतून आलेली मंडळी आहे. अनेक जण तर असे आहेत की याच्याकडे 10 रुपये सुद्धा नसतात जेवायला. अशा परिस्थितीमध्ये जर आपण काही करू शकलो त्यांच्यासाठी तर नक्कीच आनंद वाटेल. घेण्यापेक्षा देण्यामध्ये जास्त आनंद असतो, याचा अनुभव अनेकांनी आत्तापर्यंत घेतलेला आहे. पुढेही आपण घेत राहूया, सत्कर्म करत राहूया. ईश्वराने जर आपल्याला दिलेलं आहे तर त्यातलं थोडंसं म्हणजे दुसरं इतरांना द्यायला काय हरकत आहे. तेव्हा दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुम्हाला ते सहकार्य करावं असं वाटतं, जो सन्मान निधी सहकार्य निधी पाठवावा असतो तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार नक्की पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपला नक्की शेअर करा. पावती बनवायची आहे, रेकॉर्ड करायचं. विनंती आहे जास्तीत जास्त प्रमाणात या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर देखील करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.